jalgaon महापालिकेतील गंभीर प्रकार आता समोर आलाय... तब्बल 43 बोगस दाखल्यांवर तहसीलदारांच्या बनावट सह्या आहे... हा धक्कादायक प्रकार आता समोर येतोय... पालिकेतील जन्म मृत्यू नोंदणी विभागातील संतापजनक प्रकार आहे... दरम्यान या प्रकरणामध्ये बांगलादेशी कनेक्शन असल्याचा संशय आहे. तर गुन्हा दाखल करून चौकशी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू करण्यात आली आहे...
नगरपालिकांनी एक तहसीलदार jalgaonला एक पत्र पाठवलं होतं. त्याच्या अनुषंगाने की काही असं काही दाखले म्हणजे कार्यालयाने इश्यू केलं की नाही ते तपासायला सांगितलं होतं. तहसीलदार jalgaonने त्या अनुषंगाने कार्यालयाचे सगळे रेकॉर्ड्सला तपास केला. त्याच्यामध्ये 43 दाखले जे आहेत त्याच्यामध्ये काही बनावट स्वाक्षरीचे विषय त्याच्यामध्ये समोर आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने तहसीलदार jalgaonने याची तक्रार पोलीस खात्याने केलेली आहे की त्यांचे स्वाक्षरी जो आहे ते वापरण्यात आलं आणि ते काही डॉक्युमेंट मनपाला कोणतं सादर केलेलं आहे. या संदर्भामध्ये आणि पुढील या संदर्भाचा अहवाल जो आहे ते मनपा चे जे सन्माननीय आयुक्त महोदय आहेत त्याला तहसीलदार jalgaonने पाठवलेला आहे.